अखेर प्रतीक्षा संपली आणि ईदगाव मैदानात हिंदकेसरी बकासूरला पाहून बैलगाडा प्रेमींना आनंद झाला. गेला महिनाभर हा नंदी मैदानापासून लांब होता. बकासूर जेव्हापासून पळायला लागला तेव्हापासून त्याची पहिलीच वेळ होती. तो एवढे दिवस मैदानापासून लांब राहिला होता. परमेश्वराचा आशीर्वाद आणि चाहत्यांची साथ म्हणूनच हिंदकेसरी बकासूर पुन्हा त्याच तुफानी वेगात परतला. बकासूर मैदानात नसताना बैलगाडा लाईव्हला प्रेक्षकांचा प्रतिसाद किती कमी होता, तो त्याच्या येण्याने आज परत वाढला. बकासूर प्रेमींनी आपल्या नंदीच्या परतण्यासाठी प्रार्थना केल्या, तर काहींनी त्याला ट्रोल केले, पण देव बकासूरने सिद्ध केले, कालही, आजही आणि उद्याही. काय राहिला हिंदकेसरी बकासूरचा आजवरचा इतिहास? 2024-2025 या वर्षात सर्वाधिक जास्त गुलाल घेणारा एकमेव नंदी म्हणजे ओरिजिनल हिंदकेसरी बकासूर. 2024 या एका वर्षामध्ये या नंदीने 98 मैदानात पळाला. सरासरी महिन्याला 8 मैदाने. या 98 मैदानामध्ये त्यांनी 26 वेळा एक नंबर करून एक नंबरचा गुलाल पटकावला. सरासरी महिन्याला 2 ते 3 एक नंबर. 2 नंबरचा मानकरी 8 वेळा झाला. 3 नंबरचा मानकरी 5 वेळा, तर 4च्या पुढील नंबर 21 वेळा केले. सेमीला 30 वेळा हार पत्करावी लागली, त्यामध्ये 6 वेळा गाडी लॉबी झाली. गटाला 5 वेळा हार पत्करावी लागली, त्यामध्ये 3 वेळा गाडी लॉबी झाली. 2025 या एका वर्षामध्ये या नंदीने 47 गुलाल मिळवले. सरासरी महिन्याला 4 गुलाल. या 47 गुलाल घेतलेल्या मैदानात त्याने 20 वेळा एक नंबरचा मानकरी झाला. सुसगाव ते मुंबई असा 150 ते 200 किलोमीटरचा प्रवास करून मुंबईमध्येही हिंदकेसरी बकासूरने 2 बिनजोड विजय मिळवले. 2 वर्षात 150 गुलाल आणि 3 वर्षात 12 वेळा हिंदकेसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी होणारा हा नंदी म्हणजे हिंदकेसरी बकासूर. गेल्या 3 वर्षाचा बैलगाडा मैदानांची संख्या बघता सर्वात जास्त मैदानात पळालेला हा नंदी जास्त वेळा नवीन चेहरा सोबत घेऊन पळतो. असे अनेक नवीन नंदी घडवणारा एकमेव नंदी म्हणजे देव बकासूर. बकासूर हा घरच्या गाईला झालेला खोंड, त्यामुळे विकत घ्यायची अफाट किंमत द्यावी लागली नाही. खाद्य आणि हिरवा चारा खातो, दूध पित नाही, त्यामुळे दूध, बदाम, पिस्ता यांचा अवास्तव खर्च नाही. त्यामुळे सगळ्यांनी एकच गोष्ट लक्षात ठेवा, बकासूरला नाव ठेवण्या अगोदर त्याचं कर्तृत्व बघा आणि आपण कुठे आहोत याचा विचार करा.